नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Swaadvat या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत स्प्राउटेड मुगाचं सँडविच. तर मी ते भाज्या कट करून घेतलेल्या आहेत थोड्याशा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या घालू शकता. तर मी इथे गाजर घेतले, थोडेसे मटार आहेत, थोडीशी मका आहे आणि शिमला मिरची आणि कांदा आहे आणि थोडीशी कांद्याची पातसुद्धा घेतलेली आहे, ती मी कट करून टाकणार आहे. फर्स्ट आपण काय करणार आहे, हे जे आपले मूग आहेत मोड आलेले, तर ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मुगाचं जे वाटण आहे ते थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटण आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता आपलं मुगाचं वाटण तर बारीक झालं आहे, आता आपल्या ज्या भाज्या आहेत त्या बारीक करून घेऊया आपण. चॉपरमध्येच हे बारीक करणार आहे. आणि आता इथे एकदम बारीक अशा आपल्या भाज्या रेडी झालेल्या आहेत कट करून. आता ही थोडीशी कांद्याची पात आपण कट करून घेऊया. पॅन मस्त गरम झाला, त्याच्यामध्ये मी बटर घातलंय आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या मी थोडेसे सॉटे करून घेणार आहे बटरमध्ये. मला म्हणजे कच्च्या भाज्या आवडत नाहीत, तुम्ही कच्च्या सुद्धा वापरू शकता. थोडीशी आपली कांद्याची पात, चला. आणि यामध्येच आपण थोडीशी पेपर घालणार आहे टेस्टसाठी आणि थोडंसं मीठ. मीठ आपण नंतर पण ॲड करणार आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आहे. आता ह्या भाज्यांचा मस्त कच्चापणा मोडलेला आहे, तर याला आपण बंद करूया, तोपर्यंत बाकीची प्रोसेस करूया. चला, आणि आता जे आपले बारीक केलेले मूग आहे त्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कांद्याची पात. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे 1 ते 2 चमचे बेसन पीठ. मी 2 चमचे बेसन पीठ याच्यामध्ये ॲड करते आणि टेस्टनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि थोडेसे रेड चिली फ्लेक्स आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता याच्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. आणि आता आपल्याला ॲड करायच्या त्या सगळ्या सॉटे केलेल्या भाज्या आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते रेडी झालेलं आहे आणि मला थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी मीठ थोडंसं ॲड करते वरून. तर मी याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही घातलं, कारण मूग मोड आलेले मूग असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये मॉइश्चर ऑलरेडी असतं. आता मी इथे घेतलं आहे छोटंसं सँडविच मेकर आहे माझ्याकडे.
त्याला मी थोडंसं आतून बटर थोडंसं मी हे गरम केलं आहे कारण बटर फ्रीजमधून काढलं आहे, ते मेल्ट होणार नाही म्हणून मी थोडंसं गॅसवरती ह्याला ऑलरेडी गरम करून घेतलं आहे. आणि आता आपलं जे सँडविचचं हे मिक्सचर आहे ते आपल्याला ह्याच्यावरती असं छान स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या बाजूंनी. वरती मी घालणार आहे चीज आणि पुन्हा आपल्याला या चीजवरून हे सँडविचचं जे मिश्रण आहे आपण बारीक केलेलं ते परत छान स्प्रेड करून घ्यायचं वरच्या साईडने पण. आता आपलं सँडविच मस्त असं दोन्ही साईडने फिल झालेलं आहे. आणि आता या वरच्या बाजूला पण आपण थोडंसं बटर लावून घेणार आहे. याला पण बटर लावलंय. आता ह्याला पॅक करूया आणि गॅसवरती ठेवूया. तर याला एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागणार आहे ह्याला भाजायला. सँडविच ओपन करूया. ओ वाव, लुक ॲट, खरंच खूपच भारी झालंय. तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, याला एकदम सायलेंट मोडवरती भाजायचं आहे, म्हणजे जास्त फ्लेमवरती जर भाजलं तर हे खराब होण्याची शक्यता आहे. चला, आणि आता मी दुसऱ्या बाजूने पण तुम्हाला दाखवते. ही साईड भाजायची राहिलेली आहे, तर मी थोडंसं बटर ॲड करणार आहे. थोडंसं बटर लावायचं आपल्याला. चला, तर तुम्ही बघू शकता आपलं सँडविच एकदम मस्त असं रेडी झालेलं आहे. आता आपण याला मस्तपैकी काढून घेऊया आणि कट करून घेऊया. आता याला मी मस्त असं मधून कट करते. हे सँडविच मस्त असं कट झालंय, याला आपण काढून घेऊया. हे खूप गरम आहे. तर मस्त असं मी सँडविच प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. आणि मी इथे केचप घेतलेला आहे थोडंसं, थोडीशी कांद्याची पात आणि थोडंसं कॅरेट घेतलंय मी. चला, आणि आता आपलं मस्त डेकोरेशन पण झालेलं आहे प्लेटचं. सँडविच एकदम इझी आहे, क्विक आहे आणि मेन म्हणजे हेल्दी आहे. तर ज्यांना वेट नाही वाढवायचं त्यांनी चीज यूज करू नका, ते पनीर वापरू शकतात आणि विदाऊट स्टफिंगसुद्धा तुम्ही हे करू शकता. मी क्रिस्पीनेस दाखवते, तर तुम्ही बघू शकता एवढं क्रिस्पी झालेलं आहे. तेही विदाऊट ब्रेड आहे, हेल्दी आहे. ज्यांना वेट लॉस करायचं आहे ते करू शकतात आणि मेन म्हणजे तुमच्या लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे करून देऊ शकता. सो तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की घरी ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.